नमस्कार मित्रांनो, कसे आहे का?
हाय, आम्ही कुठं आलो? आम्ही चायनीज खायला आलेलो होतो एस क्लबकडं आणि आमच्या खुशीला चायनीज खायची इच्छा झाली आणि फिरायचंय पण तिला डोंगरावर जायचंय फिरायला. आम्ही चायनीज खायला आलो पण ते लोक जेवायला बसले होते. आमचं आता ते झालंय, बनवू राहिले चायनीज. असं इकडं तिकडं फिरवा ना थोडं. हे बघा, आता आमचं चायनीज बनत आहे. आता आमची खुशी चायनीज खाणार आहे.
अजून टेबल रिकामाच आहे.
ते <laughs> मग टेबल रिकामा आहे, आता टेबल भरल ना, आहे ना खुशी? तू ऐका, तुला काय खायचंय सांग, आहे ना? ओके ठीक आहे. म्हणा आता डोंगरावर गेल्यावर मी तुम्हाला, तू बोल म्हणा, डोंगरावर गेल्यानंतर मी तुम्हाला आता हाय करन, तुम्हाला डोंगर दाखवते. मग तुम्हाला डोंगर दाखवते. ओके ओके. हा हा, गरम आहे. तुम्हाला खायचं नाही का?
हम्म.
याच्यात थंड व्हायला लावते मी. बघा मित्रांनो, आम्हाला खुशीचे पप्पा कुठं घेऊन चाललेत माहिती नाही कोणत्या डोंगरावर. मला वाटलं होतं इकडल्या डोंगरावर नेणार आहेत, पण त्या डोंगरावर नाही चालवलंय, दुसरीकडंच कुठंतरी चालवलंय. आता इकडं कुठला डोंगर आहे मला पण माहिती नाहीये. मीच विचारात पडले नेमकं आता कोणत्या डोंगरावर नेणार आहेत. होय हो, इकडं कोणता डोंगर आहे?
हा. हाय.
काय सर, काही डोंगरावर कोणता सरप्राईज आहे? तर मित्रांनो बघा आता हे डोंगर आमचं सरप्राईज डोंगराचं. जस काय आम्हाला डोंगर सरप्राईज म्हणजे जस काय गिफ्ट देऊ राहिले डोंगराचं, असं आम्हाला सरप्राईज आहे. आता काय तो डोंगर फिरवणार आहे ते सरप्राईज आहे, आहे का नाही हो? लाडो सगळ्यांना म्हण ना, म्हणा आम्हाला कुठं चालवलंय माहिती नाही आम्हाला.
आम्हाला कुठं चाललंय माहिती नाही आम्हाला.
तर मित्रांनो आता तुम्हाला हा रस्ता कुठं चाललाय, आता सिटीकडे चाललाय एवढंच माहिती, पण सिटीकडे कुठं डोंगर सापडणार आहे तेवढंच माहिती आहे, बाकीचं माहिती नाही मला काही. बघू आपण कोणत्या डोंगरावर आज चढणार आहेत. आज सगळीकडे पावसाचं वातावरण आहे. इकडून बघितलं तर सगळं काळे काळे ढग आहेत. कुठं येणार आहेत काय माहिती आहे आम्हाला. फक्त पावसाने आम्ही भिजू नाही म्हणजे झालं. पावसाने भिजणारच आहे. मामाला सर्दी होता ना. इकडं आहे आभाळ सगळं स्वच्छ, फक्त ह्या साईडला जरा आभाळ आहे. ह्या मला वाटलं ते बघा मित्रांनो, मला वाटलं ह्या डोंगरावर नेणार आहे, पण तिकडं नाही आता इकडं कुठं चालवलंय तेच माहिती नाहीये.
खुशी.
ऐकलं का? ऐकलं?
तर मित्रांनो, फायनली आपण डोंगरावर पोहोचलेलो आहे.
I I I I देताना टाकून पाकिट येते.
पडत पडत नाही, टेन्शन घेऊ नको. आता बायकोला वरती नेण्याचा प्लॅन आहे माझा.
आय मी नाही चढणार, मी नाही चढणार ते डोंगर सरळ वर आहे.
डायरेक्ट टॉकवर यावं लागेल तुला. कधी डोंगर चढलेली का नाही तू? हां खुशी बा.
चढलं पण आमच्या इकडले डोंगर असे नाही येत.
मला न्यायचं.
हा,
मला मी पण चल.
अगं बाई, पडत नाही तू, मी आहे ना, मी घेतो ना तुला.
इथं पप्पांनी तुला आठवत आहे ना, चिखलावरून घसरले तर पप्पांनी तुला फेकून दिलं. तर हे तर डोंगर आहे, पप्पा तुला वरून खाली फेकून देईन.
तर मित्रांनो, अतिशय सुंदर नजारा इथं बघण्यासारखा. तर तुम्ही एक एक वेळेस येऊन बघू शकता संभाजीनगरमध्ये.
अडखो. अरे मित्रांनो, कोणत्या डोंगरावर आणलंय यांनी माहितीये का? तो बीबी का मकबरा तिकडं गुफा आहे त्या डोंगरावर आणलंय. मी म्हणलं कोणत्या डोंगरावर नेणार आहे, मला वाटलं तिकडंच ते वाळूंच्या तिथं थोडं जवळ आहे तिथं नेणार आहेत, पण तिथून नाही. ही इकडं गुफा आहे बीबीच्या मकबऱ्याकडं, त्या गुफेकडले हे डोंगर आहेत.
बरं, तर मी वरती जाऊन येतो,
डोंगर बरेच डेंजर आहेत. ओ पुढं निघाले वर.
लगेच आलो वरती जाऊन.
पाणी बिणी पिऊन शांततेत संजू पाटील आता वरती निघालेले येतं डोंगराला. मस्त आता एक चक्कर मारून येणार येतं. बघा आता बघू आपण. ओ
यायचंय का?
मला नाही यायचं.
सर्व आहे करायला.
काय तुम्ही ते किडे खाणार आहेत का? काय गोळा कर ते खातेत जंगलात जाऊन किडे बिडे गोळा करून.
किती नाही पण छोटे छोटे बोर आहेत.
बोरं नाही तर तुम्हाला माहिती आहे ना, असं जंगलातलं कुठलाही फळ खाऊन स्टंट मारायचा नाही.
कानले नाही लागत.
तर मित्रांनो बघू आपण संजू पाटील किती वरती जाऊ शकतात.
खुशी हाय, दिसतो का मी?
हा, हाय.
हो दित्ता दित्ता म्हणा, नका शायनिंग मारू, जा वरती अजून डोंगराच्या एकदम टोकाला जा म्हणा, टोकाला.
टक्काला. ए, हट, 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 हट ना. ए, बघू काय ग?
तर मित्रांनो बघा आता वरती गेलेत बरं का, बघू किती वरती जातात.
चक्कर.
<laughs> झालं का? झालं?
कुत्र्याला जागाच्या झापाला जाते.
आताच दमले बरं का, अजून वरती जा ना. ओ तर मित्रांनो बरेचसे वरती गेलेत, बघू आता. आतापर्यंत ते मला म्हणतात मी जंगलात फिरायचो पहिलं, ठीक आहे, असं कुठलाही डोंगर चढायचे. आता 6 वर्षानंतर तर मी त्यांना पहिल्यांदा डोंगरवरती चढताना बघितलंय. कुठं गायब झाले? दमले वाटतं. आले आले रिटर्न आले. हे बघा मित्रांनो आले वापस ते.
आहे इकडून दे असं.
काय हो, कसं वाटलं? मस्त ना?
खाली होती मग सांगत.
<laughs> खाली येऊ देऊ? खाली कशाला, उलट वरती जायला पाहिजे नव्हतं. बच्चा नको रे, पडशील. तर मित्रांनो, संजू पाटील खाली आलेले आहेत, तोपर्यंत मी तुम्हाला इकडला नजारा दाखवते. ह्यांना या वरच्या टोकाला पाठवायला पाहिजे नव्हतं, इथूनच जमून वापस आले.
ये उड्या मारून. ये ना, ये ना, खरं ये ना, ये ना,
इकडं सगळं डोंगरच आहे
ये ना.
आणि मस्त वाटतं इकडं. कसं वाटलं हो तुम्हाला?
लय भारी.
लय भारी. दमले नाही?
सर्वायवल करण्यासाठी चांगली जागा आहे आणि आपण व्हिडिओ बनवण्यासाठी आलो सर्वायवल कॅन्सर.
मग खाल्ले का त्याच्यासारखे काही किडे विडे गोळा करून? <laughs> तुम्हाला काही सापडलं का तिथं? <laughs> काय सापडलं?
हो, सापडलं ना, दगड होते, दगड, पाण्याच्या बॉटल, मुंग्या, किडे.
दगड? मोकळ्या. मग मुंग्या एक दोन टाकायच्या ना.
एखादा आणणार होता तुझ्यासाठी किडा भाजी करण्यासाठी, पण नाही आणला.
शी, अजून काय भेटलं नाही का?
हो, आता बस करा व्हिडिओ, बस थांबवा आता, दमलेलो.
झालं का? बघा मित्रांनो, एवढासा डोंगर चढले त्यांना एवढा घाम फुटला आणि मोठ्या मोठ्या डोंगरावर जायचं म्हणतात. हे बच्चा बाय कर ना. तर ओके मित्रांनो,
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Okay, bye bye.